त्रिभाषा धोरणाचा जीआर रद्द केल्याचं देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी स्पष्ट केलेलं आहे. यासाठी आता आपण पाहतोय त्रिभाषा धोरणाचे दोन्ही जीआर अर्थात शासन निर्णय रद्द करण्यात आलेले आहेत आणि त्रिभाषा सूत्राबद्दल निर्णय करण्यासाठी नव्या समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. डॉक्टर नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना केली आहे आणि या समितीनं अहवाल दिल्यानंतरच पुढचा निर्णय घेतला जाणार असल्याचं देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी स्पष्ट केलेलं आहे.
16 एप्रिल 2025 आणि 17 जून 2025 हे दोन्ही शासन निर्णय आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे दोन्ही शासन निर्णय या ठिकाणी रद्द आम्ही करतो आणि ही नव्याने समिती तयार करतो. ही समिती त्रिभाषा सूत्राच्या संदर्भातलं सगळं सूत्र माशेलकर कमिटीच्या अहवालाचा अभ्यास करेल. ज्या लोकांचं याच्यावर दुमत आहे त्यांचंही म्हणणं ऐकून घेईल आणि त्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांच्या हिताचा काय निर्णय आहे तो निर्णय या कमिटीच्या माध्यमातून येईल आणि मग तो राज्य सरकार स्वीकारेल.
तर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि या समितीच्या अहवालानंतर पुढचा निर्णय घेणार असल्याचं देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी स्पष्ट केलंय. तुर्तास दोन्ही शासन निर्णय रद्द करत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. त्रिभाषा धोरणाचा जीआर रद्द करण्यात आलेला आहे. या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. गेल्या काही दिवसांपासून हिंदीच्या मुद्द्यावरनं राज्यातलं राजकारण संपूर्णतः ढवळून निघालेलं होतं. विरोधकांनी या संपूर्ण निर्णयाला, शासन निर्णयाला कडाडून विरोध केलेला होता. मनसेनं, शिवसेना ठाकरे पक्षानं 5 जुलैला मोर्चाची हाक देखील दिलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता सरकारकडनं, राज्य सरकारच्या वतीनं हे दोन्ही जीआर रद्द करण्यात आल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलेलं आहे. तुर्तास त्रिभाषा धोरणाचे हे निर्णय रद्द करत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र यासाठी आता डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली नवी समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि या समितीचा अहवाल आल्यानंतर आपण पुढचा निर्णय घेऊ असं देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी स्पष्ट केलंय. मात्र हिंदी सक्तीबाबतचे हे दोन्ही जीआर या ठिकाणी आता तुर्तास रद्द करण्यात आल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी स्पष्ट केलेलं आहे. राज्य सरकारची पत्रकार परिषद सुरू आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. त्रिभाषा सूत्राचा निर्णय तुर्तास स्थगित करण्यात आलाय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी ही घोषणा केली आहे. नितीन सरदेसाई सध्या फोन लाईनवरून आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. सरदेसाईजी, आपण मुख्यमंत्र्यांची ही घोषणा ऐकली असेल, काय आपली पहिली प्रतिक्रिया?
नाही, अर्थातच या निर्णयाचं स्वागत आहे. देर से आहे दुरुस्त आहे, पण जनमानसाचा, एकंदरीत महाराष्ट्रातल्या जनमानसाचा इतका प्रचंड रेटा होता की हा सरकारला निर्णय घेणं भाग पडले.
हो,
पण ठीक आहे, जे काही केलं त्याचं स्वागत आहे.
त्यांनी या संदर्भात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समितीची घोषणा केलेली आहे आणि त्याचा अहवाल आल्यानंतर पुढचा निर्णय घेऊ असं देखील सांगितलंय.
नाही, ते ठीक आहे, पण आत्ताचा का जो निर्णय घेतलाय त्याचं नक्कीच स्वागत आहे. आणि मग जसं म्हटलं तसं की महाराष्ट्राच्या जनतेची जी भावना होती ती अतिशय तीव्र होती यावेळेला आणि त्याचा आदर सरकारला करावाच लागला.
या निमित्तानं आणखी एक प्रश्न उपस्थित होतोय. 5 जुलैला जो मोर्चाची हाक दिलेली होती मनसेनं, शिवसेना ठाकरे पक्ष त्यामध्ये सहभागी होणार होता, त्या मोर्चाचा आता काय होणार?
नाही, त्याच्याबद्दलचा जो काही निर्णय आहे तो आता उद्या राजसाहेब सांगतील आम्हाला. अजूनपर्यंत, कारण आत्ताच ही बातमी आलेली आहे, त्यामुळे त्याच्या बाबतीत आता काहीच आता आमची अजून चर्चाही झालेली नाहीये.
हो,
त्याचा निर्णय ते घेतील योग्य वेळी.
या निश्चितच. नितीन सरदेसाईजी, धन्यवाद झी 24 तासची बातचीत केली त्यासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
मनसेचे नेते नितीन सरदेसाई यांची ही प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे. तुर्तास 5 जुलैच्या मोर्चा संदर्भात कुठलाच निर्णय झाला नसल्याचं त्यांनी झी 24 तासशी बोलताना सांगितलेलं आहे. मनसे नेते योगेश चिले देखील आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. योगेशजी, राज्य सरकारनं दोन्ही जीआर रद्द करत असल्याचं सांगितलेलं आहे, आपली पहिली प्रतिक्रिया?
नाही, ही मराठी जनतेच्या डोळ्यात धुळफेक आहे. कारण असं काही झालं की सरकार नेहमी समिती स्थापन करत असते, समिती अहवाल देते, परंतु त्या अहवालांची अंमलबजावणी कधी होत नसते. याच्या पूर्वीही ज्यावेळी हे अध्यादेश आले होते त्यावेळी महाराष्ट्र शासनाच्याच भाषा सल्लागार समितीचे अध्यक्ष डॉक्टर आपलं लक्ष्मीकांत देशमुख यांनी एक पत्र लिहून विरोध दर्शवला होता.
हो, निश्चितच चिलेजी, त्याच्यामुळे आता नेमकं या संदर्भात काय घडतं हे पाहावं लागेल. धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेसाठी. सध्या खासदार सुप्रियाताई सुळे देखील आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. सुप्रियाताई, मुख्यमंत्र्यांनी महत्त्वाची घोषणा केलेली आहे. तुर्तास त्रिभाषा सूत्रासंदर्भातला निर्णय स्थगित केलाय, दोन्ही जीआर रद्द केलेले आहेत. आपण कसं पाहताय, आपली पहिली प्रतिक्रिया?
सत्यमेव जयते, सत्याचाच विजय होतो आणि तेव्हा संघर्ष करावा लागतो. हा मराठीचा यश आहे, मराठी माणसाच्या एकतेचा विषय आहे आणि त्याचं यश आलंय. जेव्हा मराठी माणूस एक होतो आणि तो ताकदीने लढतो त्याचा हे उत्तर मिळालेलं आहे. उशिरा का होईना सरकारनी पुन्हा एकदा एक यू टर्न केलाय, याबद्दल मी या सरकारचं मनापासून आभार मानते की उशिरा का होईना चांगला निर्णय घेतला.
मात्र सुप्रियाताई, आता मोर्चाचं काय होणार आहे हा देखील प्रश्न सर्वसामान्य माणसासमोर येऊन ठेपलेला आहे. 5 जुलैला
अहो झालं ना, मोर्चा ठरलाच की सरकारने एक यू टर्न केला ना, चांगलाच आहे ना, स्वागत आहे त्याचं चांगला. आम्ही त्यांचा हा मोर्चाचा राजकीय विषयच नाहीये, हा विषय शिक्षणाचा आहे. मी पहिल्या दिवसापासून सातत्याने म्हणले की शिक्षणामध्ये अशा गोष्टी कृपा करून करू नका. शिक्षण हे खूप सिरियसली घ्यायचा विषय आहे.
हा फार गांभीर्याने घ्यायचा विषय हो, पण मी त्याचं स्वागत करते. ह्या मराठी माणसाचा एकत्र येण्याची ताकद आहे.
मात्र मोर्चा आपला जो आहे तो निघणार आहे 5 जुलैला,
आता कशाला, आता जीआर मागे घेतला ना,
मोर्चा निघणार नाही हे स्पष्ट झालंय.
असं मला वाटतंय ना. आता जर कशासाठी आम्ही लढत होतो की हे नको, तर जीआर मागे घेतला तर गरजच नाही ना आता मोर्चा करायची. मोर्चा ठरला, सरकारच्या उशिरा का होईना लक्षात आलं, मी त्याचं स्वागत करते, आभार मानते की सरकारचे की उशिरा का होईना चांगला निर्णय घेतला. उशिरा का होईना मराठी माणसाची ताकद आहे ही, ह्याचा मला आनंद आहे की मराठी माणूस एकवटला की काय ताकद होऊ शकते, ह्याचं हे सुंदर उदाहरण आहे.
सुप्रियाताई, मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय स्थगित केलेला आहे, रद्द केलेला आहे, मात्र त्याचवेळी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती देखील स्थापन केल्याची घोषणा केली आहे.
ठीक आहे ना, समित्या स्थापन झाल्याच पाहिजे, चर्चा झालीच पाहिजे. का सशक्त लोकशाहीमध्ये चर्चा झालीच पाहिजे. मी त्याचं स्वागत करते. होऊ दे ना चर्चा, सगळ्या स्टेक होल्डर्सचं मार्गदर्शन घ्या, चर्चा करू आणि बघू काय होतं ते. चर्चेला तर आम्ही नेहमीच तयार आहे. आम्ही लोकशाहीवाले आहोत, आम्ही कधी लादला नाही कुणावर कधी काही. चर्चा ही झालीच पाहिजे, मी त्याचं स्वागत करते.
निश्चितच सुप्रियाताई, धन्यवाद झी 24 तासशी बातचीत केली त्यासाठी. त्रिभाषा धोरणाचे दोन्ही जीआर रद्द करण्याची मोठी घोषणा मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी केलेली आहे. त्रिभाषा सूत्रासंदर्भात निर्णय करण्यासाठी नव्या समितीची देखील स्थापना केली आहे. डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन केलेली आहे आणि या समितीचा अहवाल आल्यानंतरच आता पुढचा निर्णय घेतला जाणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. दुसरीकडे आता मनसेकडनं मोर्चाची हाक देण्यात आलेली होती. supriya sule यांची प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे. सरकार एक पाऊल मागे आलेलं आहे, सरकारनं जनभावनेचा विचार केलाय, त्यामुळे आता मोर्चाची गरज नसल्याचं देखील सुप्रियाताई सुळे यांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे आपण पाहतोय त्रिभाषा धोरणाचा हा जीआर रद्द करण्याची ही मोठी घोषणा मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी केलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून हिंदीच्या मुद्द्यावरून राज्यातलं राजकारण प्रचंड तापलेलं होतं. मनसेनं या संदर्भात 5 जुलैला मोर्चाची हाक दिली. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं देखील या मोर्चाला आपला पाठिंबा दिला. या मोर्चात आपण सहभागी होणार असल्याचं सांगितलं. सर्व राजकीय पक्षांना या मोर्चाचं आमंत्रण देण्यात आलेलं होतं. पक्षविरहित हा मोर्चा असेल, मराठी माणसासाठी मराठी माणसानं काढलेला हा मोर्चा असेल असं सांगितलं गेलेलं होतं. मात्र त्यापूर्वी आपण पाहतोय पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येलाच पत्रकार परिषदेमध्ये राज्य सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी ही महत्त्वाची आणि मोठी घोषणा केलेली आहे. त्यामुळे आता त्रिभाषा सूत्राचा निर्णय हा तुर्तास स्थगित केल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी स्पष्ट केलेलं आहे. त्रिभाषा धोरणासंदर्भातले दोन्ही जीआर आपण रद्द करत असल्याचं, राज्य सरकार रद्द करत असल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, या निर्णयाकडे कसं पाहताय?
हास्यास्पद आहे सगळं. <laughs> कालपर्यंत सरकारचे, विशेषतः भाजपाचे सगळे प्रवक्ते आणि दस्तूरखुद्द भाजपाचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis असं सांगत होते की असा कुठला जीआर निघालेलाच नाहीये, मुळात आमच्याकडे असं काही घडलेलंच नाहीये.
हो.
कालपर्यंत बेडूक फुगवून बैल करण्याचा प्रयत्न ज्या भाजपाकडून चाललेला होता आणि जे उसनं अवसान आणण्याचा प्रयत्न करत होते, ते अवसान सर्वपक्षीय मोर्चा जो पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन सर्व संघटना, पक्ष आणि सगळ्यांनी मिळून एकत्रित करायचं ठरवलं, त्याने हे हादरून गेलेले आहेत. आपल्या टीव्ही चॅनलवर आपण जे देवेंद्रजींचे अत्यंत हसतानाचे व्हिज्युअल्स दाखवत आहात, खरं तर हे हसू नाहीये, हा छदमीपणा आहे, हे खोटं अवसान आहे. आणि पुन्हा एकदा Devendra Fadnavis किती खोटं बोलतात आणि लोकांची फसवणूक करतात हे पुन्हा एकदा स्पष्ट झालं. कारण कालपर्यंत हेच देवेंद्रजी सांगत होते की असा कुठलाही आमचा त्रिभाषा धोरणाचा जीआर नाहीये, आमच्याकडून अशी कुठलीही सक्ती केलेली नाहीये, मग आज यांना पीसी घ्यायची गरज का पडते? मी यातनं अजितदादांना वगळते, कारण अजितदादांनी भूमिका फार स्वच्छ केली होती, पण ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला आणि वान नाही पण गुण लागला म्हटल्यासारखं जो स्थायी भाव भाजपाचा आहे खोटं पण रेटून बोलण्याचा, तो स्थायी भाव एकनाथ शिंदेंनी त्यांची री ओढावी. ज्या एकनाथ शिंदेंना आत्ता काही वेळापूर्वीपर्यंत जे सह्याद्री बंगल्यावर अगदी चंद्रशेखर बावनकुळेंच्या अंगावर खेकसत होते, त्यांना किती मारून मुटकून आणलं असेल या पीसीला. हे सगळं गमतीदार चित्र आहे, फारच मजेशीर आहे.
मात्र सुषमाताई, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या कार्यकाळात कशा पद्धतीनं हा अहवाल स्वीकारला गेला त्याचे देखील पुरावे दिलेले आहेत, त्याबद्दल देखील त्यांनी भाष्य केलंय.
यावर आम्ही अत्यंत स्पष्टपणे कागदपत्रांसह मांडणी केलेली आहे. नेते अनिल परबांनीही यावरती कागद पुराव्यांसकट मांडणी केलेली आहे की हा सगळा जो अहवाल होता हा अहवाल संबंधित विभागांना अभ्यास करण्यासाठी पाठवला होता.
हो.
मुळात तो अहवाल आलाच होता 2022 मध्ये, तो आला होता फेब्रुवारी मार्च 2022 मध्ये. आमचं सरकार गेलेलं आहे ते जुलै 22 मध्ये. मधल्या काळात जो 3-4 महिन्याचा काळ आहे, त्या 3-4 महिन्याच्या काळात त्यावरती व्यवस्थित चर्चा करून साहेबांनी घोषणा करून तो अहवाल पाठवलेला आहे विचारार्थ. आता जो विचाराधीन पाठवलेला अहवाल होता त्यावर निर्णय जो घेतला तो जुलै 22 नंतर जे सरकार आलं, अर्थात फडणवीस आले, त्यांनी घेतलेला हा निर्णय आहे. त्यामुळे फडणवीसांनी मी मगाशी जो शब्द वापरला की यांनी कितीही बेडूक फुगून बैल करायचा प्रयत्न केला तरी यांच्याच्याने ते शक्य झालं नाही. आणि सर्व पक्षीय, सर्व संघटना, सर्व मराठी प्रेमी लोकांची एकजूट बघून यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे.
निश्चितच. धन्यवाद सुषमाताई, आपण झी 24 तासशी बातचीत केली त्यासाठी.